नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक 13 June, तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे 12 June. तर आज आपल्याला जे आहे आता सध्या जे आहे पुढील काही तासामध्ये आपल्याला आज मध्यरात्री तसेच पहाटेपर्यंत आपल्याला काही जिल्ह्यामध्ये जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर कोणते आहेत ते जिल्हे? तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आपल्याला मध्यरात्रीच्या सुमारामध्ये जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि मालेगाव, नाशिक, पालघर. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे पावसाचा जोर सगळ्यात जास्त राहणार आहे आज रात्रीच्याला. तसेच मालेगाव, नाशिक, पालघर, जळगाव या भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज मध्यरात्री सुमारामध्ये पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, अहमदनगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती तसेच विदर्भातील जे जिल्हे आहेत तर या जिल्ह्यामध्ये जे आपल्याला आज जे आहे रात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता शक्यतो कमी राहणार आहे. तर कुठेतरी आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता काही जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. फक्त जे आपल्याला आज रात्री मध्यरात्रीच्या सुमारामध्ये फक्त सोलापूर, सांगली आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आज मध्यरात्रीच्या सुमारामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच आज पहाटेच्या सुमारामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 13 June. तर उद्या जे आहे आपल्याला सकाळच्याला जे आहे सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे हवामान कोरडेच राहणार आहे. तर फक्त ढगाळ वातावरण आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये जे आपल्याला नाशिक, मुंबई, जळगाव तसेच छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, बीड, लोणार, पुशप, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच जे आहे परळी, केज, जामखेड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, इंदापूर, दौंड, जेजुरी, तसेच जे आहे सोलापूर, पंढरपूर, सातारा, कराड, विटा, सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर तसेच जे आपल्याला निपाणी, तर या भागामध्ये जे आपल्याला उद्याच्याला जे आहे म्हणजे सायंकाळच्या सुमारापासून ते रात्रीच्या दरम्यान जे आहे या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि सगळ्यात जास्त पावसाचा जोर जे आपल्याला सोलापूर, तुळजापूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आहे उद्या रात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला अहमदनगर, बीड, तर बीड जिल्ह्यामध्ये जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्या रात्रीच्या सुमारा या ठिकाणी दिसत आहे. बीड, माजलगाव आणि पैठण, जामखेड, केज, परळी.
तर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या रात्री सुमारामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या 13 जून, तर उद्या 13 जूनला फक्त आपल्याला सकाळपासून ते म्हणजे सायंकाळपर्यंत हवामान कोरडेच राहणार आहे. फक्त ढगाळ वातावरण आपल्याला काही भागामध्ये जे आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे असेल ते शेतीची कामे जे आहे करून घ्यावी. तसेच जे आहे उद्याच्याला फक्त रात्रीच्या सुमारामध्येच पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे मराठवाडा मधील जिल्ह्यामध्ये, तसेच जे आहे कोकण भागामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये जे आपल्याला रात्रीच्या सुमारामध्ये जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि 14 जूनला सुद्धा जे आपल्याला तसेच हवामान राहणार आहे, म्हणजे 14, 15 आणि 16 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये दुपारपासून आपलं सकाळपासून ते सायंकाळपर्यंत हवामान कोरडेच राहील. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांनी जे आपल्या शेतीची सर्व कामे जे आपल्याला करू शकतात आणि रात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, 16 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये फक्त रात्रीच्या सुमारामध्ये आपल्याला काही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. आणि 17 तारखेच्या नंतर जे आहे पुन्हा एकदा जे आहे पावसाचा जोर वाढणार आहे. तर पुन्हा एकदा जे आहे 17 तारखेच्या नंतर उत्तर महाराष्ट्र तसेच मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला पावसाची शक्यता जे आहे 17 तारखेच्या नंतर या ठिकाणी दिसत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे 13 तारखेपासून तर 16 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर कमी राहणार आहे. म्हणजे सकाळच्याला जे आहे सकाळपासून ते सायंकाळपर्यंत हवामान कोरडेच राहील आणि फक्त रात्रीच्या सुमारामध्ये आपल्याला मराठवाड्यामधील काही जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला सोलापूर या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि कोकण भागामध्ये जे आहे पावसाचा फक्त हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज 12 जून, तर आज जे आहे आपल्याला आज मध्यरात्री सुमारामध्ये जे आहे मराठवाड्यामधील तसेच उत्तर महाराष्ट्रातील आणि कोकण भागामध्ये हवामान जे आहे शक्यतो जे आहे कोरडेच राहणार आहे. आज मध्यरात्रीच्या सुमारामध्ये फक्त कोकण भागामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये म्हणजे सोलापूर आणि सातारा, सांगली, रत्नागिरी आणि या भागामध्ये जे आपल्याला फक्त जे आहे हलका ते रिमझिममध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला आज मध्यरात्रीच्या सुमारामध्ये पाहायला मिळेल. आणि तसेच पहाटेपर्यंत जे आपल्याला कोणत्याही जिल्ह्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता आज रात्रीच्या सुमारामध्ये पाहायला मिळणार नाही. फक्त मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला मध्यरात्रीपर्यंत फक्त जे आहे सोलापूर, सांगली आणि रत्नागिरी या भागामध्ये आपल्याला आज रात्री 12च्या नंतर जे आपल्याला हवामान कोरडे राहील. फक्त 12 वाजेपर्यंत जे आपल्याला मराठवाड्यामधील सोलापूर तसेच बीड, अहमदनगर या छत्रपती संभाजीनगर, लोणार तर या भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला आज रात्रीच्या सुमारामध्ये पाहायला मिळणार आहे. फार काय मोठ्या जास्त पावसाची शक्यता राहणार नाही. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या 13 जून, तर उद्या 13 जूनला जे आहे आपल्याला सकाळपासून ते दुपारपर्यंत म्हणजे सायंकाळपर्यंत जे आहे हवामान कोरडेच राहणार आहे. आणि सायंकाळ म्हणजे उद्या रात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर उद्या जे आहे उद्या रात्रीच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. तसेच 14 तारखेलासुद्धा तसेच हवामान राहील. 14 तारखेला जो आहे 14 तारखेलासुद्धा सकाळपासून ते रात्रीपर्यंत हवामान कोरडेच राहणार आहे. ते आपलं फक्त रात्रीच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. 15 तारखेलासुद्धा जे आहे तसेच हवामान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि 17 तारखेला जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर आणखीन वाढण्यास सुरुवात होईल. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे पुढील 3 दिवस जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर कमी राहणार आहे. फक्त काही भागामध्ये आपला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता, तर काही भागामध्ये आपला जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर काही हा पाऊस म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे आपल्याला फक्त पुढील 3 दिवस जे आहे फक्त म्हणजे रात्रीच्यालाच पाऊस राहणार आहे आणि दिवसा जे आहे हवामान कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असे 16 तारखेपर्यंत राहणार आहे आणि 17 तारखेपासून पुन्हा एकदा राज्यामध्ये पावसाचा जोर वाढेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद. तसेच शेतकरी मित्रांनो जर तुमच्या काही कमेंट असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का. तसेच जे आहे तुम्ही पेरणी वगैरे काही केली का, पेरणी कोणकोणत्या शेतकऱ्यांनी जे आहे पेरणी केली तर खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.